कंपन्या येणार आहेत याविषयी आपण पूर्णपणे आजच्या या लाईव्ह किंवा व्हिडिओमध्ये बघणार आहे. जर तुम्हाला तुमचा जिल्हा या लिस्टमध्ये नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की नेमकं तुमच्या जिल्ह्याचं नाव काय, त्यानुसार आपण बघूयात की नेमकं तुमच्या जिल्ह्यामध्ये कंपन्या कधी येणार आहेत, कोणती कंपनी येणार आहे. कारण आतापर्यंत आम्ही भरपूर साऱ्या जिल्ह्यांची नावं सांगितले, कंपन्या देखील सांगितल्या आणि त्यानुसार कंपन्या देखील भरपूर आलेल्या होत्या. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा फायदा देखील झाला. त्यांनी व्हिडिओ बघितल्या बघितल्या लगेच त्या ठिकाणी कम कंपनी निवडून घेतली आणि भरपूर साऱ्या ठिकाणी त्या ठिकाणी इन्स्टॉलेशन देखील आता शेतकऱ्यांचे पूर्णपणे यशस्वीरित्या पार पडत आहे. तर तुम्हाला या व्यतिरिक्त देखील जर, जर काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्यानुसार आपण व्हिडिओ वगैरे बनवू आणि तुमचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह होण्याचा देखील मदत होईल. तर आता प्रामुख्याने बघूयात की आपण दोन कंपन्या ज्या आलेल्या आहेत त्याविषयी बघूयात, नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत, त्या कंपनीचे नाव काय, त्याची सर्व्हिस वगैरे कशी आहे आणि शेतकऱ्यांनी ही कंपनी निवडायची का, जर निवडायची तर कशी निवडायची, याची सर्व्हिस कशी आहे, सर्व्हिसची गॅरंटी किती वर्षाची आहे, वॉरंटी किती वर्षाची आहे आणि ही कंपनी चांगली आहे काय, व्होल्टेज वगैरे चांगलं देते का, पाणी चांगलं मारते का, ही पूर्णपणे माहिती शेतकऱ्यांना असायलाच हवी आणि ती माहिती असल्याशिवाय शेतकऱ्यांनी कोणतीही कंपनी निवडायची नाही आहे. कारण काय होते, नवीन कंपनी येते आणि त्यानुसार शेतकरी काय करतात, गडबड गडबड निवडून टाकतात, कारण सोलर असंही भेटत नाही म्हणतात आणि निवडल्यानंतर नंतर ते ज्यावेळेस सोलर प्रॉब्लेम देईल त्यावेळेस शेतकऱ्यांना अडचण होते आणि नंतर त्यांना सोलर देखील त्या ठिकाणी बदलता येत नाही किंवा त्या ठिकाणी सर्व्हिस सेंटर देखील लवकर सापडत नसतं. त्यामुळे जर तुम्हाला नवीन कंपनी आली तर त्या त्याचा एकदा पूर्णपणे रिसर्च करून घ्यायचा आहे. आम्ही देखील या चॅनलवरती प्रत्येक सोलरचं त्या ठिकाणी रिव्ह्यू टाकत असतो, ते कसं पाणी मारतं, त्याला किती व्होल्टेज बॅटरी येतं. आता मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही टाकले, तुम्ही बघितलं असेलच, Gk Energy चं सोलरचं टाकलेलं आहे. त्या ठिकाणी ते किती व्होल्टेजचं त्या ठिकाणी त्याला सोलरच्या प्लेट दिलेल्या असतात आणि ते किती पाणी मारतं हे देखील आपण पूर्णपणे त्यामध्ये दाखवलेलं आहे. सकाळी नऊ ते दहा वाजता आपण ते व्हिडिओ बनवलेला आहे आणि नऊ दहा वाजता ऊन कमी असल्यामुळे ते पाणी देखील कमी मारत होतं. आणि सोलरची कशी काळजी घ्यायची आल्यापासून, किंवा तुम्हाला जर सोलर एखादा मंजूर झालेला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे आणि मंजूर होत नसेल तर काय करायचं हे देखील आपण सांगितलेलं आहे. जर तुम्हाला एखादा सोलर मंजूर झालेला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला लोकेशन कसं पाहिजे हे देखील आम्ही भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. किंवा तुम्हाला रस्त्याच्या कडेला त्या ठिकाणी तुमचं सोलर नसायला पाहिजे, कारण काय होतं रस्त्याच्या कडेला वर्दळ जास्त असते, धूळ वगैरे येते आणि कुणी प्लेटीला त्या ठिकाणी नुकसान किंवा हानी देखील पोहोचवायचे पोहोचण्याची दाट शक्यता असते. कारण शेतकरी दुसरे शेतकरी देखील त्या ठिकाणी हानी वगैरे पोहोचू शकतात. त्यामुळे असं भरपूर सारं तुम्हाला सांगितलं की नेमकं त्याची काळजी वगैरे कशी घ्यायची आहे सोलरची आणि त्या ठिकाणी तुमचं सोलर बसवायला जागा वगैरे कशी पाहिजे, कशा ठिकाणी तुम्हाला सोलर बसवायचं नाही आहे, ज्या ठिकाणी जनावरं किंवा गुरंढोरं वगैरे असतात ते ते देखील त्या ठिकाणी जाऊ नयेत, असं देखील तुम्हाला त्या ठिकाणी मी काळजी घ्यायची सांगितलेली आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आता कंपन्या कोणत्या आल्या आहेत याविषयी आपण थोडक्यात बघूयात. तर त्या ठिकाणी सहज सहज सोलर म्हणून एक सोलर आहे, त्या ठिकाणी ते देखील ॲड झालेलं आहे. आणि हे प्रामुख्याने बीड आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी झालेले इप्सॉन एक सोलर आहे, हे देखील त्या ठिकाणी ॲड झालेले. इप्सॉन आणि सहज असे दोन सोलर त्या ठिकाणी ॲड झालेले आहेत. आणि यानुसार तुम्ही देखील तर जर तुम्ही धाराशिव आणि बीड जिल्ह्यातील शेतकरी असाल किंवा रहिवासी असाल तर तुम्ही या ठिकाणी ते सोलर निवडू शकता. आणि जर तुम्ही इतर कोणत्या जिल्ह्यातील असाल तर तुम्ही त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्यानुसार रिसर्च मारून बघतो नेमकं किंवा त्या जिल्ह्यामध्ये कोणतं सोलर येणार आहे, कधी येणार आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी मी सांगतो की नेमकं तुमचं सोलर हे कधी येणार आहे.
हे देखील आम्ही सांगण्याचा वगैरे प्रयत्न करत असतो. म्हणजे तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार सांगा, त्यानुसार आम्ही व्हिडिओ बनवतो. तर एक शेतकऱ्याची कमेंट कमेंट आलेली की संभाजीनगरमध्ये सोलर कधी येणार आहेत? तर दादा, एक चार सोलर संभाजीनगरमध्ये ॲड होणार आहेत आणि ते पंधरा मार्चपर्यंत होण्याची दाट शक्यता आहे. चार सोलरचे नाव काही आलेले नाही आहेत, परंतु माझ्याकडे लिस्ट आली त्यानुसार तर चार सोलर त्या ठिकाणी संभाजीनगरमध्ये येणार आहेत पंधरा मार्चपर्यंत. तुम्ही देखील चेक करत राहा किंवा व्हिडिओ आम्ही वगैरे टाकतच राहू आणि व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला देखील कळेल की नेमकं ते चार सोलर नेमकं कोणते आहेत. तर असे चार सोलर संभाजीनगरमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. आणि एक जणाची आणखी कमेंट आली की किंवा अहमदनगर किंवा अहिल्यानगर यामध्ये कोणते सोलर येणार आहेत. तर यामध्ये जवळपास तीन सोलर येण्याची शक्यता आहे आणि ते पंधरा तारखेपर्यंत नवीन एक लिस्ट येणार आहे, त्यानुसार त्या ठिकाणी लवकरात लवकर ॲड होण्याची दाट शक्यता आहे. सध्या तर आता माझ्याकडे बीड आणि धाराशिवची आलेली आहे. त्या ठिकाणी इप्सॉनचं सोलर एक आलतं आणि सहज सोलर म्हणून आलतं. इप्सॉन ही कंपनी जुनीच आहे, तुम्हाला जर ती भेटत असेल तर तुम्ही निवडून घेऊ शकता. सहज सोलर ही त्या ठिकाणी नवीन कंपनी आलेली आहे, त्याचं देखील कसं मटेरियल वगैरे सगळं काही ओके. इप्सॉन सोलरचं मी बघितलेलं आहे आणि आपल्या चॅनलवर त्याचा रिव्ह्यू देखील टाकलेला आहे, नेमकं ते सोलर कसं आहे काय आहे. आणि त्यात तुम्ही बघू शकता ते पाणी वगैरे किती मारतंय. आणि सर्व्हिसची जर विषय राहिला तर सर्व्हिसची पूर्णपणे गॅरंटी त्या कंपनीकडे असते. जे कंपनी तुम्ही निवडली आहे त्याच्याकडे पूर्णपणे सर्व्हिस तुमची जे काय त्याचं इन्स्टॉलेशन वगैरे जे काय आहे पूर्णपणे त्यांच्याकडे पाच वर्षाची गॅरंटी वॉरंटी असते. त्यामुळे तुम्ही काही ते निश्चिंत राहा आणि ते सोलर तुम्ही निवडू शकता, कारण तुम्हाला त्या ठिकाणी काही अडचण वगैरे येणार नाही. जर अडचण जरी आली तरी कंपनीकडे त्याची पूर्णपणे जबाबदारी ही सोपवलेली असते, त्यामुळे तुम्ही निवडू शकता. तर अशा ह्या दोन कंपन्या आहेत, सहज सोलर आणि इप्सॉन सोलर, अशा या ठिकाणी दोन कंपन्या बीड आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये ॲड झालेल्या आहेत. तर आता पुढची जी लिस्ट येणार आहे ती येणार आहे संभाजीनगर, अहमदनगर, त्यानंतर लातूर, उदगीर अशा ठिकाणची नंतर येणार आहे आणि त्यानंतर हिंगोली, सातारा, जत या ठिकाणची एक लिस्ट येणार आहे. तर त्यानुसार जशी काही लिस्ट येईल तशी मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवून वगैरे टाकण्याचा मी प्रयत्न करत असतो. आणि तुम्हाला मी भरपूर साऱ्या कंपन्यांचे त्या ठिकाणी वेंडर लिस्टचे जे काही नंबर आहे ते तुम्हाला दिलेले आहेत. परत कस्टमर केअरचे जे काही नंबर आहे ते देखील दिलेले आहेत. सोलर बसवल्यापासून भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी प्रॉब्लेम येतात. प्रॉब्लेम आल्यानंतर त्यांना कसं सॉल्व्ह करायचं, काय करायचं हे मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यानुसार तुम्ही ते कंपनीला कस्टमर केअरशी बोलू शकता. त्या ठिकाणी नंबर दिलेले आहेत, तुम्ही डायरेक्ट फोन करून देखील त्यांना विचारू शकता तुमचा जिल्हा कोणता आहे, काय आहे. आणि त्यानुसार देखील तुम्ही त्या ठिकाणी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. जर तसं काही नसेल, तुम्हाला फोन वगैरे लावता येत नसेल तर आम्ही वारंवार व्हिडिओ वगैरे बनवतच असतो. त्यानुसार देखील तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो की कोणतं सोलर कधी येणार आहे आणि काय होणार आहे नेमकं. आणि कालच्या व्हिडिओमध्ये आपण Gk Energy सोलरचं त्या ठिकाणी पूर्णपणे रिव्ह्यू दिलेला आहे, नेमकं ते सोलर कसं आहे, पाणी किती मारतं, काय करतं. त्यानुसार तुम्ही ते व्हिडिओ एकदा जाऊन बघा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की नेमकं ते पाणी सोलर किती मारतं. जर एखादं सोलर कमी पाणी मारत असेल, एक पाच एच पीचं सोलर होतं, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना फोन केला होता आम्हाला की पाच एच पीचं सोलर आहे, पाणी खूप कमी मारतंय, तर आम्ही काय करावं. तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन शेतकऱ्याला भेट दिली, सोलरला भेट दिली आणि त्यांचं कनेक्शन हे जे होतं ते इन्स्टॉलेशन करते वेळेस उलटं कनेक्शन झालेलं होतं. वायर त्या ठिकाणी वायरिंग थोडी चेंज करावी लागली. तर ती चेंज कशी करायची याविषयी देखील आम्ही त्यांना सांगितलं, तुम्हाला देखील व्हिडिओमध्ये सांगितलंय. आणि त्यानुसार व्हिडिओमध्ये सांगितलं, तुम्ही एकदा चेक करू शकता. फक्त ते एक एक वेळेसच उलटं कनेक्शन वगैरे होण्याची शक्यता असते. त्यानंतर त्या ठिकाणी उलटं कनेक्शन वगैरे होण्याची काही शक्यता येत नाही आहे. फक्त एकदा त्या ठिकाणी उलटं किंवा सव्वाच असं कनेक्शन होतं आणि त्यानंतर तुम्हाला काही होत नाही. आणि नंतर एक कंट्रोलमध्ये एक असतं की हाय स्पीड करण्याचं ऑप्शन असतं, ते देखील तुम्ही केल्यानंतर त्या ठिकाणी स्पीड ही वाढत असते. तर असे त्याचे काही रूल्स आहेत. आणि तुम्हाला काय करायचं आहे, काळजी सोलरची सर्वप्रथम घ्यायची आहे, ते म्हणजे मी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना सांगितलं किंवा व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे की सोलरच्या वर जी धूळ साचलेली असते, आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, धूळ उडत असते आणि सोलरवर जी धूळ साचलेली असते ती तुम्हाला साफ करून घ्यायची आहे. कारण त्या धुळीमुळे देखील भरपूर सारे सोलर बंद पडतात किंवा त्याचे जे काही एनर्जी खेचून घेण्याचे जे काही बोळ असतात, होल असतात, ते त्या ठिकाणी बुजले जातात आणि बुजले असल्या कारणामुळे त्या ठिकाणी सोलरला कमी स्पीड मारतं. त्यामुळे तुम्ही सर्व प्रामुख्याने घ्यायची एक जबाबदारी किंवा जिम्मेदारी जी आहे तुमची, ती सोलर पूर्णपणे साफ करून घ्यायचं. वरी पाणी मारलं तरी काही होत नाही किंवा तुम्हाला एका कपड्याने देखील त्याला साफ करून घ्यायचं आहे. अशी तुम्ही काळजी घ्यायची. काळजी घेतली तर सोलर त्या ठिकाणी जास्त दिवस दीर्घकाळ टिकण्याची शक्यता असते. नाहीतर त्या ठिकाणी त्याचे जर होल वगैरे बुजले तर तुमचं सोलर त्या ठिकाणी बंद देखील पडू शकतं. पाणी कमी मारण्याची देखील त्या ठिकाणी संभावना आहे जास्त प्रमाणामध्ये असते. तर अशी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. लोकेशन निवडते वेळेस देखील तुम्हाला सोलरचं चांगलं लोकेशन निवडायचं आहे, जिथे की वर्दळ नसणारे, धूळ नसणारे आणि गुरेढोरे देखील त्या ठिकाणी जा जाऊ नयेत, कारण ते देखील त्या ठिकाणी प्लेट वगैरे नुकसान हानी पोहोचू शकतात. आणि भरपूर साऱ्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या की शेजाऱ्यांनी कुणीतरी प्लेट तोडली आहे, काय करावं, किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे तुटली प्लेट. त्याचं देखील आम्ही तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की नेमकं तुमची जर प्लेट तुटली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जर काही तुमचं डॅमेज झालं असेल किंवा वायरिंगमध्ये काही घोटाळा झाला असेल काय करायचं काय नाही, हे वारंवार आम्ही सांगत असतो. तर सध्या तर दोन कंपन्या आलेल्या आहेत, त्यातील तुम्ही एक कंपनी निवडून घ्या आणि निवडल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं देखील सोलर येईल. या व्यतिरिक्त जर तुमचा वेगळा कोणता जिल्हा असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याविषयी मी वेगळा व्हिडिओ बनवतो. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, असंच काही नवीन अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत येत राहील. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.